काय बोलायचंय? तुमची अडचण होणार आहे. लोकसभेच्या काळामध्ये या गावामध्ये जेव्हा मी आलो होतो, तुमच्याशी संवाद साधण्यासाठी एक मोठं स्टेज होतं. स्टेजवर आपण सर्व कदाचित 10 लोक होतो आणि पुढे 12 लोक बसले असतील. अशी सुरुवात या गावातून झाली आणि या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जेव्हा निकाल लागला तेव्हा मला असं वाटतं की 52 ते 53% मतदान या गावाचं आपण सुप्रियाताईंकडे मिळवलं होतं आणि त्याचं पूर्णपणे श्रेय जर कोणाला जात असेल तर ते आपण सर्वांना त्या ठिकाणी जातं. तसंच आसपासचे जे सर्व गाव आहेत, शिरोली 600 800 बरेच काही गाव आहेत, त्यांनी लीड तिथं दिलं. एकतर आदरणीय पवार साहेबांकडे बघून, सुप्रिया ताईंच्या कामाकडे बघून तुम्ही सुप्रियाताईंना मोठ्या लीडली निवडून दिलं, त्यासाठी मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. या गावची खासियत आहे, बारामती तालुक्यामध्ये या गावामध्ये सगळ्यात मोठा आकडा हा अशा काही ठराविक लोकांचा आहे ज्यांचं आणि सामान्य लोकांचं कधीच पटत नाही. महत्वपूर्ण ठिकाण आहे. पण ठीक आहे, नेते मोठे असले, लाभार्थी मोठे असले, कितीही पैसा असला तरी लोकसभेमध्ये दाखवून दिलं की इथं फक्त सामान्य लोकांचंच आणि निष्ठावंतांचंच तिथं चालतं. एक तास उशीर झाला त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. पण काय, ज्या गावामध्ये जातोय त्या गावामध्ये आदरणीय पवार साहेबांकडे बघून आणि गेल्या काही महिन्यामध्ये युगेंद्रनी जे काम केलं, तुम्ही सर्वांनी जे काम केलं, जे वातावरण केलं, त्यामुळे इतकं वातावरण तापलंय की एवढ्याच मोठ्या संख्येने प्रत्येक ठिकाणी लोक येत आहेत. दुपारची वेळ होती, मला असं वाटलं की ठीक आहे, 5-10 लोक असेल, पूर्वी सांगवीची जरा सवय होती, पण जिथं जाईल तिथं वेळात वेळ काढून आपलं महत्वाचं काम असेल ते सारून बाजूला सारून लोक एवढ्या संख्येने प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी येतात.
मी जास्त काय बोलणार नाही, फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगेल की लोकसभेमध्ये भाजपचा जो अहंकार होता, पैशाची जी मस्ती होती भाजपची, ती तुम्ही आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानी लोकांनी तिथं उतरवलेली आहे. त्यासाठी एकदा आपल्या महाराष्ट्राच्या सर्व लोकांचं अभिनंदन करतो. त्यांना असं वाटत होतं गुजरातची स्टाईल आणि गुजरात शाही या पवित्र महाराष्ट्रामध्ये लागू केल्यानंतर इथली लोक झुकतील, पैसे घेतील, गप्प बसतील, दबाव टाकला की शांत बसतील आणि भाजपला निवडून देतील. पण तसं काय या महाराष्ट्रामध्ये झालं नाही, कारण या महाराष्ट्रामध्ये संतांचा विचार आणि सर्व महामानव, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकशाही अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सगळ्यांचा विचार इथं असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या रक्तामध्ये, ध्यानामध्ये, मनामध्ये हा इतका रुजला आहे की अशी गुजरातशाही सहजपणे या महाराष्ट्रामध्ये कुणी लागून देऊ शकत नाही. कारण का महाराष्ट्र हा अख्ख्या देशाला दिशा देतो आणि दुसरं राज्य येऊन आपल्याला जर शानपण दाखवत असेल तर लोकशाहीच्या माध्यमातून त्यांचे अहंकार आपण उतरवल्याशिवाय राहत नाही, हे या अख्ख्या भारताने त्या ठिकाणी बघितलेलं आहे. लोकसभेचं इलेक्शन झालं, निकाल लागला, 31 खासदार आपले निवडून आले. पवार साहेबांचा स्ट्राईक रेट 80%, साताऱ्यामध्ये जरा घोळ झाला. त्याच्यामध्ये ट्रॅम्पेट नावाचं जे चिन्ह आहे त्याला पूर्वी तुतारी म्हणलं जायचं, पिपाणी नाही तुतारीच म्हणलं जायचं. आपल्याकडे तुतारी वाजवणारा माणूस आणि त्याला तुतारी म्हणलं जायचं. त्यात की गडबड झाली, एका शहाण्या माणसाने त्या ठिकाणी तुतारी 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 केला आणि नंबर वेगळाच दाखवला आणि तिथं मतदान गेल्यामुळेच आपला उमेदवार साताऱ्याचा त्या ठिकाणी पडला. पण मग आपण लढलो, कोर्टात गेलो, इलेक्शन कमिशनकडे गेलो. आता त्याला तुतारी नाही म्हणत, त्याला ट्रॅम्पेट म्हणतात. आता मला सुद्धा तो शब्द उच्चारायला इतका अवघड आहे, त्यामुळे बाकीच्यांचं काय आता काय प्रॉब्लेम नाही, तर तो विषय आता संपलेला आहे. तुतारी वाजवणारा माणूस इतका चर्चेत आहे, इतका चर्चेत आहे, आणि फक्त बारामतीमध्ये नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज चर्चेत असणारं चिन्ह आहे.